काय आहे पेटीकोट Cancer, ज्याबद्दल डॉक्टर भारतीय महिलांना सतर्क करत आहेत? घट्ट बांधल्या जाणाऱ्या साडीच्या पेटीकोटशी संबंधित कॅन्सरच्या एका दुर्मिळ प्रकाराबद्दल डॉक्टर भारतीय महिलांना सावध करत आहेत. पेटीकोट Cancer, ज्याला साडीचा Cancer देखील म्हणतात, हा एक दुर्मिळ प्रकार आहे. हा त्यावेळी होतो जेव्हा साडीचा पेटीकोट अनेक वर्षे कमरेभोवती घट्ट बांधला जातो. असे का घडते? कमरेला सतत घट्टपणा असल्याने त्वचेला जळजळ होते आणि रक्तप्रवाह कमी होतो. कालांतराने ही समस्या कायमस्वरूपी त्वचेच्या जळजळीचे रूप धारण करू शकते. जर यावर वेळेत उपचार केले नाहीत तर त्याचे रूपांतरण मार्जोलाइन्स मध्ये होऊ शकते, ज्यामुळे Cancer होऊ शकतो. ही समस्या केवळ महिलांपुरती मर्यादित नाही, धोतर परिधान करणाऱ्या पुरुषांनाही याचा धोका आहे. सर्वाधिक धोका कोणाला आहे? ज्या महिला ज्या रोज दीर्घकाळ साडी नेसतात आणि पेटीकोटची दोरी सैल न करता घट्ट बांधून ठेवतात. मी अनेक दशकांपासून घट्ट साडी नेसली, माझ्या आरोग्यावर याचा परिणाम होईल हे मला माहीत नव्हते. एका छोट्याशा त्वचेच्या इन्फेक्शनने न भरून येणाऱ्या जखमेचे रूप घेतले, ज्याला अखेर Cancer असल्याचे निदान झाले, असे एका 70 वर्षीय महिलेने सांगितले. सुरुवातीची लक्षणं कोणती आहेत? कमरेवर सतत लालसरपणा किंवा खाज, न भरून येणाऱ्या जखमा आणि कमरेच्या सभोवतालची त्वचा घट्ट होणे किंवा रंग बदलणे. प्रतिबंध सर्वात महत्त्वाचा आहे. डॉक्टरांचा सल्ला आहे की पेटीकोट किंवा धोतराची दोरी सैल बांधा, मऊ आणि हलक्या कपड्यांचा वापर करा, ज्यामुळे घर्षण कमी होईल. त्वचेची नियमित तपासणी करा. कमरेला पेटीकोट बांधण्याची जागा वेळोवेळी बदलत राहा. रुंद आणि इलास्टिक असलेल्या बेल्टचा वापर करा, ज्यामुळे हवेचा प्रवाह सुरळीत राहील.